अरे कोणी चांगल्या झाडाला दगड मारल महाराज, ज्या झाडाला फळं नाही त्याला कशाला दगड मारतील लोक, बरोबर आहे का नाही? इथं चांगल्या लोकांनाच त्रास आहे, वाईट लोकांना त्रास कधीच झाला नाही या जगामध्ये, बरोबर आहे का नाही? चांगल्या लोकांनाच का त्रास आहे? कारण की त्यांचं चांगले पण लोकांना देखवत नाही, म्हणून लोक त्यांना त्रास देतात महाराज. आता इंदुरीकरांवर खूप मोठं संकट आलं, पण ते संकट नॉर्मल आहे. फक्त माझी मीडियांना, ह्या युट्यूब चॅनलवाल्यांना माझी विनंती आहे, तुम्ही जेवढं चांगलं प्र वाईट प्रदर्शित करता तेवढं सुद्धा चांगलं प्रदर्शित ह्या मीडियावाने केलं पाहिजेत महाराज. काय आता जो माणूस बोलणार आहे म्हणल्यानंतर तो माणूस चुकणार हे तर तुम्हाला कळतं का नाही हो दादा? अरे बोलणारा चुकल ना, मुक्क कसं चुकल? गाडी शिकणाराच माणूस गाडीहून पडेल का घरी असणारा माणूस पडेल? अहो गाडीहून चालवायची म्हणल्यानंतर कुठं ना कुठं त्याला धक्का लागणार आहे. कधी कधी तर माणूस उभा असला तरी मागचं धडकून जातं. कधी कधी माणूस उभा जरी असला साईडला तरी मागचं धडकून जातं. म्हणजे प्रवास करायचा म्हणल्यानंतर कुठं ना कुठं तरी धक्का लागणार आहे. पण बोलणाऱ्या माणसाचा एवढा काही मनावर विचार केला नाही पाहिजेत. त्या तृप्ती देसाई कोणतरी कोणत्या पक्षाच्या आहे, मला काही त्यांचं नाव कोणत्या परंपरेचे हेही माहीत नाही, पण त्या ताईंना माझी विनंती, ताई तुम्ही जेवढा इंदुरीकरांचा मुद्दा उचलून धरलाय तेवढाच तुम्ही पंधरा दिवसापूर्वी हिंगणघाट येथे एका मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून एका नराधमाने तिला चौकात जाळलं, त्यावेळेस तू का कुंभमेळ्याला गेली होती का, का कुठं झोपली होती? मग तू महाराज लोकांच्या मागं जर एवढा हात धुवून लागली तर त्यावेळेस तुला का झालं तो मुद्दा उचलायला? तू सुद्धा एक मायमाऊलीच आहे ना. तू स्त्रियांसाठी जर एवढी रस्त्यावर उत- उतरतीये, मग हिंगणघाट मध्ये त्या मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून ज्यावेळेस त्या मुलांनी तिला जाळलंय, ती मुलीने आपली जीवनयात्रा संपवली, त्यावेळेस तू आंदोलन काय केले नाही? आणि महाराज लोकांविषयी आंदोलन करून तुला काय भेटणार आहे? अरे इथं लोक खून करून दुसऱ्या दिवशी सुटायला लागले, तो फक्त एक गुन्हा आहे ना. काय होऊन होऊन काय होणार आहे महाराज? जर इंदुरीकर महाराजांनी उद्या ठरवलं कीर्तन बंद करायचं, अख्खा महाराष्ट्र पेटल महाराज. Indurikar maharaj म्हणजे काही साधा महाराज नाही, तो आठवा आजोबा आहे. कोण आहे तो? आठवा आजोबा आहे. या महाराष्ट्रातील सर्वात मोठी सेलिब्रिटी दादा ती. अरे जे काम सरकार करू शकलं नाही ते आमच्या महाराजांनी केलं. तुम्ही म्हणसाल हो आमचा माणूस कसा जरी असला तरी आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे, कारण की तो आमच्या ज्ञानोबाराय तुकोबारायचं सांगतो, बरोबर आहे का नाही? एवढे घोटाळे करून जर राजकीय लोक परत त्यांना त्यांच्या पक्षात घेऊन पद देतात तर मग आम्ही आमच्या महाराजाच्या मागं का उभं राहू नये, बरोबर आहे का नाही? घोटाळेखोर लोकांना जर लोक पद देऊन त्यांचा सन्मान करतात तर आमचा माणसानं तर महाराज तमाशे बंद करून कीर्तनाकडे सगळे लोक वळवले, मग त्यांच्या पाठीमाग आम्ही कीर्तनकारांनी का उभं राहिलं नाही पाहिजे? राहिलंच पाहिजे. आणि आज तो आज तो प्रसंग त्यांच्यावर आहे, उद्या तो प्रसंग माझ्यावर येणार नाही. याच्यावरून कशावर महाराज, मी सुद्धा एक कीर्तनकारच आहे ना. महाराष्ट्रातले जेवढे काही कीर्तनकार आहे, बोलणार म्हणल्यानंतर तो चुकणारच आहे महाराज, पण कधीतरी माणसाने चांगलं प्रदर्शित केलं पाहिजे. तो महाराज त्या महाराजाचा पाठीमागं दहा पंधरा दिवसापूर्वी त्या भंडारा गोंदिया जिल्ह्यात एक महाराज प्रवचन कथेला गेला आणि तो बाई घेऊन पळून गेला. वास्तविक तो कुठंच गेला नाही हो. तुम्ही तेवढी बातमी जेवढी प्रसिद्ध केली त्याच्यानंतर त्याची स्टेटमेंट वाचली का तुम्ही? ती बातमी तुम्ही का प्रसिद्ध केली नाही? मीडियावाल्यांना माझा प्रश्न आहे, जसं तुम्ही त्या बुवा त्या महाराजाची बदनामी केली, तो बाई घेऊन गेला, बाई घेऊन गेला, ही बातमी जशी तुम्ही फिरवली तसं तो निर्दोष आहे, त्यानं कोणतीच बाई पळवली नाही, ती बाई दुसऱ्याच माणसासोबत पळून गेली, नाव महाराजाचं झालं, ही बातमी तुम्ही लोकांपर्यंत का पोहोचवली नाही? खरं सांगू का, जगात सगळ्यात घाणेरडा कोणती जर चॅनल असेल तर मीडियावाले महाराज, याच्यापासून माणसं हे लोक यांचा काही विषय नाही घ्यायचा. <laughs> माझी विनंती आहे, जेवढं तुम्ही वाईट प्रदर्शित करता तेवढं चांगलं का प्रदर्शित करत नाही? अरे विश्वाला नाही, स्वर्गाला सुद्धा लाजवले. एवढा सुंदर सप्ताह आमच्या जोग महाराजांच्या संस्थेने आता महाराज सहा सात दिवस झाले केला, बरोबर आहे का नाही? ज्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना फी नाहीये आणि शिक्षकांना पगार नाहीये, ही विश्वातली पहिली संस्था आहे महाराज. त्या संस्थेचा एवढा मोठा सप्ताह महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, ज्या कीर्तनकारासमोर पन्नास पन्नास हजार लोक कीर्तनासाठी बसतात, ते कीर्तनकार तिथं पत्रवाळ्या उचलण्यासाठी होते, वाढण्यासाठी होते. दररोज पन्नास हजार लोक जेवण करत होते, कोणाला धक्का लागला नाही, कधी उपाशापोटी गेला नाही. एवढा सुंदर सप्ताह जर आमच्या लोकांनी केला तर माझी विनंती तुम्हाला, कधी तुम्ही चॅनलवाल्याने दाखवलं का आमच्या वारकरी संप्रदायाचं हे वैभव? मग तुम्ही जर हे दाखवत नाही, हे दाखवायची तुम्हाला काय गरज आहे? बरोबर आहे का नाही? उगा असं वाटतं जाऊ द्या, ते इंदुरी करायच्यावरच बरेचसे लोक पोट भरतात महाराज. त्यांना जर कीर्तन सोडले त्यांना भीक मागावं लागेल महाराज या लोकांना. त्यांच्या चॅनलवर एवढा जो रिस्पॉन्स लोक देत आहेत त्याच्यामुळे देत आहे. म्हणून माझी विनंती दादा, संप्रदायातला कोणताही माणूस असू द्या, त्याच्यावर जर अत्याचार झाला तर आपला माणूस म्हणून सर्वांनी त्याच्या पाठीमागे काय झालं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. का नाही उभं राहिलं पाहिजे? नको त्या भानगडी करायला, त्या तृप्ती देसायला लय हौशी. पाठीमागं बी त्या शनी मंदिरात गेली, तिथं महिलांना दर्शन द्या. मस्जिदमध्ये जाऊन म्हण ना एखाद्या वेळेस मुसलमानाला तिथं महिला येऊ द्या म्हणून, तिथं चालत नाही. इथं फक्त हे हिंदू धर्म असा आहे, इथं कोणी यायचं आणि टिकली मारून जायचं असं नाही दादा. माझी विनंती तुम्हाला, आम्ही जर तुमच्या घरात येत नाही तर तुम्हाला आमच्या घराकडे येण्याचा काही अधिकार? आम्ही जर तुम्हाला म्हणत नाही तुम्ही का काय करता, मग तुम्हाला आमच्या वारकरी संप्रदायावर ताशेरे उडवण्याचा अधिकार कोणीच दिलेला नाही. विठ्ठल विठ्ठल पंढरीनाथ आणि गरज आहे दादा काळाची. मला वाटतं उद्या परवा दिवशी खूप मोठा मोर्चा येते म्हणे. जर महाराजांना अटक नाही केली तर आम्ही काय करू, मोर्चा करू. तुम्ही काढल्यानंतर आम्ही मोर्चे काढू महाराज, बरोबर आहे का नाही? मोर्चे काढायला काय लागतं. पण कधी कधी त्या माणसाला, आता कालचं त्यांची एक क्लिप मी ऐकली कीर्तनातली, तीस वर्ष झालाय तो माणूस, बावीस ते पंचवीस वर्ष झाले रोडवरच आहे ना महाराज. ना कधी बायकोचा विचार, ना कधी मुलाचा विचार, ना कधी कशाचा विचार. एवढं करत असताना तो माणूस जर समाजाची सेवा करत असेल, मी मागाशी बोलून गेलो, जे काम सरकारला जमलं ते महाराजांनी करून दाखवलं. तुमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही वराती बंद झाल्या असेल त्या सरकारमुळे नाही झाल्या, फक्त एकट्या इंदुरीकर महाराजामुळे बंद झालेल्या आहे. सरकार सांगून ज्या लोकांनी संडाशी नाही बांधल्या त्या इंदुरीकरांनी सांगून लोकांनी संडाशी बांधल्या महाराज. मग एवढं चांगलं जर काम एखादा व्यक्ती करत असेल तर माझी विनंती आहे, त्याच्या विरोधात आपण एवढा पाऊल उचलणं चुकीचं आहे महाराज. शेवटी तो एक धर्माचा माणूस आहे, धर्माचा प्रचार करतो. आणि काय गरज आहे महाराज, उद्या जरी कीर्तन सोडले तरी काय गरज आहे त्या माणसाला? त्यांनी सांगितलंच कालच्या कीर्तनामध्ये की आता मी कंटाळलो म्हणी, दोन दिवसात माझा अर्धा किलो वजन कमी झालंय म्हणे, मी डायरेक्ट आता फेटा काढून शेती सुरू करणार. बरोबर आहे का नाही? अवघड आहे. काय होतं माहितीये का, समाजामध्ये चांगलं कार्य करत असताना ज्यावेळेस एवढंच रात्रंदिवस धावपळ करून एवढे कष्ट करून ज्यावेळेस एखाद्या छोट्या गोष्टीमुळे जर माणसाला त्रास होत असेल तर निश्चित माणूस काय होतो महाराज. ज्ञानोबरायासारख्या माणसाला सुद्धा त्रास झालाय महाराज. जे ज्ञानोबाराय तुमच्या आणि माझ्या हितासाठी इथं आलेले, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण अशी बोलिले जे ऋषी साच भावे. साधू संत वैकुंठातून इथं तुमच्या आणि माझ्या कल्याणासाठी आले. ह्या लोकांनी मधुकरी दिली नाही. त्यावेळेस ज्ञानोबरायला सुद्धा राग आला. आता ज्ञानोबाराय सुद्धा ताटी लावून कुठं बसले होते? कुटियामध्ये बसले होते. मुक्ताबाईमुळे ज्ञानोबाराय बाहेर आले, तो भाग वेगळा आहे. मुक्ताबाईने सांगितलं, दादा योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
विश्वरागे झाले वरती, विश्वरागे झाले. पहिल्यापासून या देशामध्ये, पहिल्यापासून या महाराष्ट्रामध्ये या नास्तिक लोकांचा चांगल्या लोकांना त्रास झालेलाच आहे महाराज. जगद्गुरु तुकोबारायाला थोडा त्रास झालाय हो. अहो जगाचा नियमच आहे महाराज. असं ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिजले जन पापा देती अनुमोदन करती हेळन संताचे. दादा जगद्गुरु तुकोबरायला त्रास झालाय, माझ्या ज्ञानोबरायला त्रास झालाय, नाथ बाबाला का थोडा त्रास झाला? येऊन अंगावरी थुंकला प्रसाद देऊनी मुक्त केला. मायबाप माझ्या चोखोबरायला सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला येऊ देत नव्हते. हा पहिल्यापासून त्रास आहेच महाराज, पण त्रासावर विजय मिळून समाजाची सेवा करणं हा साधूचा काय महाराज स्वभाव आहे.